नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते Ashwini's Diaryमध्ये. तर मी आज सकाळी सकाळी उठले, साधारण 8:30 वाजले असतील. मला खूप भूक लागली होती, तर मी माझा ब्रश वगैरे करून घेतला, जे असतं बाकीची कामं ते आवरून घेतली आणि मँगो मिल्कशेक प्यायला बसले. सध्या माझ्या व्हिडिओमध्ये ना मँगो मिल्कशेक तुम्हाला रोजच दिसत असेल. मी एवढा मँगो मिल्कशेक कधीच पिली नाही आहे, पण सध्या ना मला खूप म्हणजे खूपच आवडतो आहे. आणि त्यात रात्री मला एक गोष्ट कळाली. मी असं शॉर्ट्स बघत होते, शॉर्ट रील बघत होते की शॉर्ट बघत होते मला आठवत नाही आता नीटसं, पण बघत होते. तर त्यात सांगत होते की मिल्कशेक का पिऊ नये किंवा फळं आणि दूध हे विरुद्ध अन्न असं होतं असं वगैरे, तर ते का पिऊ नये मिल्कशेक वगैरे या संदर्भात सगळं सांगत होते. तर शेवटी त्यांनी सांगितलं की पण आपण मँगो मिल्कशेक, बनाना मिल्कशेक आणि आवाकाडो मिल्कशेक पिऊ शकतो एक योग्य प्रमाणात फळं आणि दूध घेऊन. तर म्हटलं अरे वा, छानच झालं. <laughs> म्हटलं आता तर मी रोज पिऊ शकते मँगो मिल्कशेक. तिथे मी मला भूक लागली होती म्हणून मँगो मिल्कशेक बनवून घेतला. नवन्या अजून झोपलेली आहे आणि मी टीव्हीला आहे ना म्हटलं की सकाळची वेळ आहे ना, तर कुठले तरी स्तोत्र किंवा कुठले तरी मंत्र लावले ना तर फार छान वाटतं कामं करायला. तर शक्यतो मी सकाळचे एक तर गायत्री मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम असंच काहीतरी लावत असते. तर ते लावत होते आणि सोबतच माझा जो मँगो मिल्कशेक आहे ना तो घेत होते, कारण त्यानंतर मला जी कामं आहेत ती करायची आहेत घरातली. कारण म्हटलं आपलं काहीतरी रुटीन सेट करावं ज्याने माझ्या प्रेग्नन्सीलाही हेल्प होईल, म्हणजे की नॉर्मल डिलेवरीसाठी मेन हेल्प होईल, अशा काही गोष्टी ॲड कराव्यात. यासाठी मी प्रयत्न करते की माझं एक रुटीन सेट व्हावं. तर माझा मँगो मिल्कशेक पिऊन झाल्यावर मी घर आवरायला घेतलं. काल रात्री आम्ही बाहेर गेलो होतो, तर जाताना आम्ही काही खायचं असेल बाहेर तर घरून बाटल्या घेऊन जातो पाण्याच्या, त्या इथेच ठेवल्या होत्या, त्या आवरून ठेवली. इथे काही नवन्याची खेळणी असतात जी ती इकडे तिकडे ठेवत असते. आता बऱ्यापैकी ती पसारा आवरून ठेवते सगळा, पण कधी कधी थोडाफार राहतो, तर मी तोच उचलून ठेवत होते आणि टेबल वगैरे पुसून घेत होते. कारण आमच्याकडं सध्या उन्हाळा चालू आहे, तर आमचे ना दरवाजा खिडक्या ह्या पूर्ण उघड्याच असतात रात्री दिवसभर. तर खूप धूळ घरात येते, म्हणजे या साईडच्या ज्याला ग्रिल लावलं आहेत ना तिकडच्या ग्रिल असल्यामुळे एवढं काही टेन्शन नाही राहत. तर किचनचा दरवाजा उघडाच असतो, खिडक्या, हॉलच्या खिडकी, किचनची खिडकी, बेडरूमचाही दरवाजा उघडाच असतो रात्रीचा, कारण खूप गरम होतं. आणि कूलर लावला आणि असं दरवाजा खिडक्या उघड्या असेल ना तर खूप फरक पडतो, त्यामुळं आम्ही ते उघडंच ठेवतो. पण धूळ म्हणजे प्रचंड येते, इतकी धूळ येते ना सध्या तर वारं वगैरेही सुटतं आहे, वातावरण ठीक नाही आहे, कधी आभाळ असतं कधी ऊन असतं. तर त्या वाऱ्यासोबत तर असं घर झाडलं की अशी घरात धूळ होते फरशीवर देखील. तर त्यामुळे हे एक हात तरी रोज मारूनच घ्यावा लागतो या सगळ्या गोष्टींवरून. तर ते करते मी. पहिले हे दिवसाआड करायचे आणि पावसाळ्यात तर खरं सांगू 8-8 दिवस हे सगळं पुसायची गरज नाही पडत, कारण पावसामुळे बरीचशी जी माती आहे ना ती थोपल्या जाते आणि कन्स्ट्रक्शनही चालू आहे आजूबाजूला, त्यामुळे धूळ जी आहे ती सतत असते. तर धूळ पुसता पुसता मी काही गोष्टी आहेत ना त्याही आवरून ठेवत होते, म्हणजे मला झाडून आणि पुसून घ्यायचं होतं त्यासाठी. ते सगळं आवरल्यानंतर मी सगळं नवन्या झोपले तिकडं आता काही पुसायला नसतं, हॉलमधल्याच गोष्टी काही पुसाव्या लागतात. त्यानंतर मग मी हॉल, किचन आणि बेडरूम तिन्ही व्यवस्थित असं झाडून घेतलं, कारण म्हटलं की नवन्या उठायच्या आधीच आज पुसून वगैरे घ्यावं, कारण ती तशी 9-9:30पर्यंत झोपते आणि कपडेही ती तिचे ठेवते. तर बरेचसे कपडे ना तिच्या कपाटातून बाहेर आलेले असतात. तिचं कपाटात जे कपड्याचं कपाट आहे ना ते एक दिवशी व्यवस्थित घड्या घालून ठेवून देते, जेणेकरून बघू तिला सवय लागली तर जशाच तशी गोष्ट ठेवायची, चांगलीच गोष्ट आहे. तर झाडून वगैरे घेतल्यानंतर मी फरशी पुसणार होते. जनरली मी फरशी आहे ना मॉपने पुसत असते, हाताने वगैरे पुसत नाही. पण जे डक वॉक वगैरे असतं ना ते माझ्याच्याने करणं होत नाही आहे, त्यामुळं म्हटलं की इथून पुढे ही एक गोष्ट ॲड करावी. ती म्हणजे की फरशी जी आपली लादी जी आहे ना ती असं कापडाने हाताने पुसून घ्यावी, जेणेकरून थोडंसं व्यायाम होईल, एक्सरसाइजही होईल आणि फरशी छान अशी क्लीन निघेल, कारण हाताने खरंच फरशी पुसल्यावर थोडा तरी फरक पडतोच. तर तेच इथे मी करत होते. माझं वजन आणि मला वाताचा त्रास असल्यामुळे मला शक्यतो असं जास्ती वेळ बसल्या जात नाही, पण म्हटलं ॲटलिस्ट रोज एक रूम जरी मी पुसली ना तरीही पुरेसं आहे, कारण माझं म्हणावा तेवढं फिरणंही होत नाही. तर हे थोडं थोडं अशा गोष्टींना मी आता ॲड करणार आहेत ज्या खरंच शरीराला <laughs> गरजेच्या आहेत. तर मी होईल तितकं फरशीही हाताने पुसून घ्यायचा प्रयत्न करत होते आणि खरं तर मी दमतही होते, एवढंच एक घर पुसता पुसता खूप दम लागत होता, कारण पायाला वगैरे गोळेही येत होते. पण तरीही मी म्हटलं नाही, मी रोज एक खोली तरी एक रूम तरी ना अशी हातानेच व्यवस्थित अशी क्लीन पुसत जाईल. तर त्यासाठीच इथे माझे प्रयत्न चालू होते आणि अगदी व्यवस्थित अशी पुसता येत नाही मला बसून, पण मी तरीही पूर्ण म्हणजे थकले की अगदी बसून घेत होते, एवढं माझ्या पायांना त्रास होत होता. म्हटलं तरीही हरकत नाही आहे, पुसून घेऊयात, प्रयत्न करत राहिले की जमून जाईल. तर अशाच पद्धतीने मी ही जी सगळी रूम आहे ना ती पुसून घेतली थोडी थोडी करून.
पण जेव्हा हाताने खरंच फरशी पुसतो ना तेव्हा छान अशी क्लीन होते एकदम, तर तशी झाली होती. आणि बाकीच्या 2 रूम मी मॉपने पुसून घेतल्या. त्यानंतर इथे जे काही मनी प्लांट्स आहे ना ते छान असे धुवून घेतले, त्यात पाणी चेंज करून घेतलं. बाटलीतला मनी प्लांट खराब झाला आहे माझा. तर काल भाऊ आला होता पुण्यावरून येताना, तर त्यांनी काही गोष्टी आणल्या माझ्यासाठी. ते म्हणजे चटरपटर खाणं जे की मला लागतं, कधी अचानक भूक लागतं तर बरं पडतं पटकन तोंडात टाकण्यासाठी. तर ह्या काही गोष्टी घेऊन आला तो. खरं तर आला होता ते म्हणजे हे आंबे घेऊन मला, कारण मला हापूस आंबे फार आवडतात. तर गेल्या वेळेस पप्पांनी जसे आणले होते मित्राकडनं तसेच यावेळेस आणले. आणि हा बनाना केक आणि 2 आवाकाडो हे मी इन्स्टामार्ट केलं होतं. तो येणार होता तर मी म्हटलं ठीक आहे तू येतोयस ना तर मी इन्स्टामार्टवरून काही गोष्टी मागवते त्याही घेऊन या. तर हे मी ऑर्डर केलं, त्याचे जे पेमेंट वगैरे ते ऑनलाईनच करून टाकलं. तर हे 2 आवाकाडो आणि मला बनाना केक खायची खूप इच्छा झाली होती, तर मी हे घाईघाईत ॲड केलं, मी पाहिलंच नाही. हे बनाना वॉलनट केक होतं पण टेस्टला तेही छान होतं.
खूप पिकलेले आहेत, म्हणजे अगदी असे कच्चे नाही आहेत, पण मी फ्रीजमध्ये ठेवून वापरेल एक 2-4 दिवस. अर्ध्या याचा आवाकाडो टोस्ट होईल आणि अर्ध्या याचं मिल्कशेक बनेल. जसं की मी सांगितलं की मी आता बिनधास्त मँगो मिल्कशेक, बनाना मिल्कशेक आणि आवाकाडो मिल्कशेक पिऊ शकते. ड्रायफ्रूट मिल्कशेक तर आधीपासूनच आम्ही करत होतो, तर याच्याही करू शकते. लास्ट टाईम काय झालं होतं, मी इथून आणलं होतं नगरमधून, ते आणलं होतं 120 रुपयाचं एक आणि कच्चं होतं. त्यांना मी म्हटलं कसं अगदी पिकलेलं नका देऊ, 1-2 दिवसाने पिकेल असं द्या, कारण तेव्हा नवन्या नव्हती इथे, ती गावाकडे होते. आणि म्हटलं तिलाही आवडतं हे, म्हणून म्हटलं ती आल्यावर मग मी करेल. तर ते एवढं कच्चं दिलं की 8 दिवस होऊन गेले तरीही ते पिकलं नाही. आणि मी हे कट केलं नंतर, कारण ते थोडंसं हे जसं ब्राऊन पूर्ण झालं आहे ना तर ते असं अर्धवटच झालं होतं. म्हटलं ठीक आहे कट करून पाहावं, तर ते अगदी थोडंसं राहिलं आहे ब्राऊन व्हायचं. कट करावं तर ते इतकं कच्चं निघालं, इतकं कच्चं म्हणजे सांगता पण नाही येणार, म्हणजे असं करकर वाजत होत होते, एवढं ते कच्चं होतं. आणि माझे 120 रुपये त्याचं काहीच बनलं नाही, ना मिल्कशेक ना काय, म्हणजे काही बनवू शकत नव्हतो आपण. तर माझे ते 120 रुपये वाया गेले. आणि हे मग संकेत येत होता पुण्यावरून, तर आंबे घेऊन येणारच होता म्हणजे माझा भाऊ. तर मग मी काय केलं, इन्स्टामार्ट केलं. इन्स्टामार्टवरून हे 2 जे आहेत ना ते आवाकाडो आणि ते केक मागवलं होतं. मला बनाना केक खायची इच्छा झाली होती, तर तो वॉलनटवाला आला, पण ठीक आहे छान लागलं. मी पाहिलंच नाही, खूप घाईघाईत मी पटकन ॲड केलं आणि ऑर्डर केलं. तर हे आवाकाडो मला 73 रुपयाला एक पडलं आहे, जसं काहीतरी 75 रुपयाला होतं, पण त्याला डिस्काउंट मिळून अजून 73 रुपयाला पडलं आणि सगळ्यावर अजून 100 रुपये डिस्काउंट मिळाला. ते खूप सगळं स्वस्त पडलं मला. कधी कधी वाटतं खरंच अशा गोष्टी पाहिजेल आपल्याला जवळ इन्स्टामार्ट वगैरे, आणि जरी असेल तर त्यावर ह्या गोष्टी अवेलेबल पाहिजेल अशा एवढ्या कमी रेटमध्ये. आणि नवांनी आंघोळ करते, 11 होत आलेत, 11 वाजत आलेत. मॅडम उठल्या 9:30 वाजता. त्यानंतर मिल्कशेक वगैरे पिली, TV पाहिला जरा वेळ. माझं चालू होतं आवरावरी करणं, तर तिला TV लावून दिला होता. आणि आता आंघोळीला गेली, आंघोळ करेल आणि खेळायला जाईल बाहेर. तर हो, ह्या काही गोष्टी आहेत ज्या मी जसं की मी दाखवलं की मी फरशी बसून पुसायला चालू केलं, तर ते मला रोज करायचे काही झालं ते, कारण माझं चालणं वगैरे फार जास्त नाही आहे, त्यामुळे तशा थोड्या थोड्या गोष्टी आहेत त्या मी ॲड करत जाते आणि ज्या ज्या करेल ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. पाहूयात किती फायदा होतो या सगळ्याचा. शेवटी काय म्हणतात ना, जे अगदी शेवटी जे होईल ते व्हायचंच असतं, पण प्रयत्न करणं आपल्या हातात असतं. तर तेच सगळं चालू आहे, पाहूयात काय होतं ते. पण मी जे ज्या कुठल्या गोष्टी करेल त्या त्या तुमच्यासोबत नक्कीच शेअर करत जाईल. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग आणि आजचा हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.